दुसऱ्या मोठ्या मुलीनं म्हटलं आहे की त्या मुलीचं मत, माझ्या मुलीचं मत जाणून घ्या, हे त्यांचं का म्हणणं आहे. आता शेवटी मी बापा भाऊ आहे, भावना समजून घ्या.
पहिली गोष्ट, बीजेपी गव्हर्नमेंट आज रात्री काय बोलेल आणि उद्या सकाळी काय करेल याच्यावर विश्वास नाही, तर त्या जी आरवर काय विश्वास करायचा?
हा,
अगं पोरी, पोरगा तर चांगला दिसते, तू कोणता जी आर ना फिअर घेऊन बसलीस व?
तुम्हाला नाही समजेल, शांत राहा, मी पाहतो का करायचं आहे.
तर बघा, तर एका सगळ्यांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊ, जोरदार. ही माझी छोटीशी संकल्पना होती. कदाचित आजचे शासन जर या नवयुवकाला, आजच्या तरुणाला जरी परमानंट करणार नाही तर भविष्यात कंत्राटी कर्मचाऱ्यांचे हाल आणि कंत्राट कर्म कंत्राटी कर्मचाऱ्याचा युवक हा असाच कुठेतरी दर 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 भटकत राहील आणि एक एक दिवस शेवटच्या टोकाचा निर्णय घेईल. म्हणून मी सरकारला मी माझ्या छोट्याशा पत्रातून सादर केलं की आज कंत्राटी कर्मचाऱ्याची एक युवकाची अशी जरी अवहेलना होत असेल तर कृपया मायबाप तुम्ही आम्हाला लवकरच आपल्या नियमित कर्मचारी स्वरूपात आम्हाला सामावून घ्या अशी आम्हाला तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
आपल्याला कॉन्ट्रॅक्चुअल राहायचे आहे का? राहायचे नाही ना? तर तो जोराने ताली वाजवा आणखी. एकच नारा, एकच नारा, हम सब हम सब कोण म्हणते देत नाही?
कायम करा, कायम करा, एक है, एक है. गेल्याशिवाय राहत नाही, मागल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणते देत नाही? अगं ताई, कोण म्हणते देत नाही?
मागल्याशिवाय राहत नाही,
अगं ताई, कोण म्हणते देत नाही?
मागल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, मी हेमलता सार्वे, आरोग्य सेविका, भंडारा जिल्ह्यामध्ये गेले चौदा वर्षापासून कार्यरत आहे कंत्राटी स्वरूपावर. आज आम्ही जो हा आंदोलन करत आहोत, महाराष्ट्र एकत्रीकरण समिती एकता संघगट, या आंदोलनाला स सर्वस्वी आम्हाला शासनाने प्रशासनाने भाग पाडले की तुम्ही आम्ही इथे रस्त्यावर आज आंदोलन करत आहोत. चौदा मार्च दोन हजार चोवीसला शासनाने जो जी आर पारित केलेला आहे की दहा वर्षावरील जे कर्मचारी आहेत त्यांना शासन सेवेत समायोजन करून घ्या, पण शासनाने त्या आपल्या जी आरची पूर्तता न केल्यामुळे आम्हाला आज नाईलाज असतो इथे आंदोलनाकरता बस बसावं लागलेलं आहे. आज आमच्या आंदोलनाचा अकरावा दिवस आहे, तरी पण शासनाने कुठल्याही प्रकारची आमच्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही आहे आणि दखल घेतलेली नाही आहे. तरी शासनाला ही नम्रपणे विनंती आहे की शासनाने आमची आम्हाला जसं सा लाडक्या बहिणीला ज्यांनी न्याय दिला त्यांना मान काही न करता त्यांना तुम्ही आर्थिक लाभ देतात. आम्ही तर एवढे कुटुंबापासून लांब राहून तुटपुंज्या मा तुटपुंज्या मानधनावर काम करत आहोत. तर कुठेतरी आमची ही दखल घ्या व आम्हाला शासन सेवेत समायोजन करून घ्या, ही शासनाला नम्र विनंती आहे. आणि जे आमच्या भगिनी आहेत, बंधू आहेत की ज्यांना दहा वर्ष पूर्ण झालेले नाही आहेत, ॲटलिस्ट त्यांना समान काम समान वेतन, विमा संरक्षण, बदली धोरण लागू करा. आम्ही कुटुंबापासून खूप लांब लांब तुटपुंज्या मानधनावर काम करत आहोत. आमचंच बदली धोरण लागू झालं तर आम्ही आमच्या कुटुंबाजवळ जाऊन आणखी चांगल्या प्रकारे सेवा देऊ देऊ शकतो. या याचा पण शासनाने गांभीर्या गांभीर्याने विचार करावा. शासनाच्या या धोरणामुळे आम्हाला खूप मानसिक त्रास होत आहे. आमचे आता आम्ही जेव्हा लागलो चौदा वर्षाच्या आधी आमची मुलं लहान होते, शिक्षणाला तेवढा पैसा लागत नव्हता. आता त्यांना हायर एज्युकेशन द्यायचं आहे. मनात असताना सुद्धा मुलांची कॅपॅसिटी आहे, हुशार आहेत, पण पैशामुळे आम्ही त्यांना जे पाहिजे तसे शिक्षण देऊ शकत नाही. कारण की आम्हाला वीस ते पंचवीस हजार रुपये पगार आहे, त्या पगारात आमचं कुटुंबच चालू शकत नाही, तर आम्ही त्यांना शिक्षण कुठून द्यावं? हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम आमच्या काही काही मुलींचे मुलं लग्नांचे आलेले आहेत, काहींचे रिटायरमेंटच्या रिटायरमेंटच्या एजला आलेले आहेत. त्यांनी काय करावं? तरी शासनाला ही विनंती आहे की त्यांनी काही नाही तरी दहा वर्ष ज्यांना पूर्ण झाले आहेत त्यांना तरी शासन सेवेत आधी समायोजन करून घ्या, बाकीच्यांना समान काम समान वेतन द्या. आमच्या खूप साऱ्या भगिनी आमच्या आता ह्या संपाच्या कालावधी मागच्या जी आर पासून ते ह्या कालावधीपर्यंत सतरा महिन्याच्या कालावधीमध्ये खूप साऱ्या आमच्या भगिनी काही आजाराने मृत्युमुखी पडलेल्या आहेत, काही ॲक्सिडेंटली मृत्युमुखी पडलेल्या आहेत. पण त्यांना आम्हाला विमाचं कोणत्याही प्रकारचे संरक्षण नसल्यामुळे ते कुटुंब उघड्यावर पडलं. कारण की त्यांच्या कुटुंब पूर्ण त्या भगिनी किंवा ते बंधू चालवत होते, तर ते कुटुंब पूर्ण वाऱ्यावर पडलेलं आहे. त्यांची अवस्था तर आता एकदम रोजंदारी रोजंदारी करून जगण्यासारखी झालेली आहे. तरी पण शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावं. आम्हाला आमच्या आमच्या ज्या मागण्या आहेत आणि त्या रास्त मागण्या आहेत, आम्ही अरास्त मागण्या काही करत नाही आहोत. तुम्ही जी आर दिला त्याची पूर्तता करा, एवढंच तर म्हणणं आहे आमचं. ती तर मागणी मान्य करा आमची आणि आमच्यावर उपकार करा आणि आम्हाला शासन सेवेत समायोजन करून घ्या.
बोला.
रोहित वाघ. मी या मागल्या दोन वर्षापासून एन एच एम या विभागात आरोग्यसेवक म्हणून काम करत आहे. मला की जे लोक जे लोकांना दहा वर्ष झाले किंवा दहा वर्षापेक्षा जास्त वय झाले त्यांना शासनाने त्यांना त्यांचे समायोजन करून घ्यायला पाहिजे, कारण ही आरोग्यसेवा जास्तीत जास्त प्रमाणात ही कंत्राटी कर्मचाऱ्यावर चालत आहे. आणि जेव्हा कंत्राटी कर्मचारी हा एखाद्या रुग्णाची आपल्या मुलाप्रमाणे, आपल्या आईप्रमाणे, आपल्या बाबाप्रमाणे जेव्हा काळजी घेतोय तेव्हा कर्म शासनाने सुद्धा या कंत्राटी कर्मचाऱ्याची काळजी घ्यायला पाहिजे. जे दहा वर्षापेक्षा जास्त त्यांना त्या आपल्या नियमितपणे समायोजन करून घ्यायला पाहिजे. आणि दहा वर्षापेक्षा कमी जे व्यक्ती कार्यरत आहेत त्यांना काही त्यांचा अपघात विमा झाला, त्यांच्या काही बदलीचा आहे किंवा जे काही त्यांच्या मागण्या त्या परिपूर्णपणे
हाला नको, एका ठिकाणी उभे राहा सांग. हां बोला.
परिपूर्णपणे पूर्ण करायला पाहिजे, अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे की सरकारने, शासनाने जरी आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर आम्ही कुठल्याच जरी आम्ही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या किंवा दहा वर्षाप्रमाणे सम त्यांनी समायोजन करून घेतलं तर यानंतर कुठलाच संप होणार नाही की आमचे पूर्ण मागण्या पूर्ण केला.
मागणी पूर्ण नाही झाल्यास काय करायला आपण?
मागणी मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही पुन्हा एकदा असंच सगळे मिळून एका ताकदीने पुन्हा आम्ही आमच्या मागण्यासाठी लढू आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार आम्ही आम्ही सतत लढत राहू.
पुढचं पाऊल काय आहे तुमचं?
एकच नारा, मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची, एकच नारा. ओ शासको, होश में आके बात तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो ओ शासको, होश में आके बात तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो एकच नारा, एकच नारा. एक है, हम सब, हम सब, हमारे यूनियन. बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, इस शासन पे, बोल मेरी बहना, इस शासन पे, अरे लाठी लेके, बोल मेरी बहना, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरी बहना, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. एकच नारा. हम सब, हम सब, एकच नारा.
मी कुमारी विशाखा जांभूळकर, मी प्राथमिक आरोग्य पोहरा येथे कंत्राटी एल एच व्ही म्हणून सतरा वर्ष झाले इथे काम करीत आहे आणि आम्ही सगळे इथं आंदोलन सुरू केलं आहे याकरिता की चौदा मार्च दोन हजार तेवीसला शासनाने जो जी आर काढला त्या जी आरची दीड वर्ष होऊनही अजूनपर्यंत अंमलबजावणी झाली नाही आणि आमच्यातले काही कर्मचारी हे रिटायरमेंट स्टेजला आलेले आहेत, त्यांना केव्हा न्याय मिळेल, तो न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे आणि या आंदोलनाद्वारे आम्ही सरकारला आपल्या मागण्या मागत आहोत. तसेच आपले जे दहा वर्षाखालील जे कर्मचारी आहेत किंवा आमच्यामधले जे कर्मचारी आहेत काही अपघाताने किंवा अनावधानाने काही आजाराने मृत्यू पावत आहेत, त्यांना इथे कुठल्याही प्रकारचा विमा संरक्षण किंवा कोणताही लाभ मिळत नाही. त्यांचे घरदार हे रस्त्यावर आलेले आहेत जे मृत्यू पावले त्यांचे. त्याकरिता आमची एक मागणी आहे की आमच्या कर्मचाऱ्यांना विमा संरक्षण लागू व्हावं, आमचं समायोजन व्हावं, आमच्या कर्मचाऱ्यांच्या जे राहिलेले कर्मचारी राहतील शासनात सेवेत त्यांचं समायोजन होणार नाही, त्यांच्यासाठी बदली धोरण लागू व्हावं इत्यादी आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. त्या मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
मी डॉ मी डॉक्टर शैलेश कुकडे आहे.
आणि कशासाठी बसले इथं?
मी राष्ट्रीय आरोग्य अभियान इथे नॉन कम्युनिकेबल डिसीज कंट्रोल प्रोग्रामला डिस्ट्रिक्ट कन्सल्टंट म्हणून काम करतो. अ, मागील पंधरा ते वीस वर्षापासून आपले कर्मचारी हे काम करतायत आणि तु अतिशय तुटपुंज्या मानधनावर काम करतात. आज आमच्यासमोर आपल्या मुलांना शिक्षणासाठी किंवा त्यांच्या आरोग्याची चांगली काळजी घेता यावी यासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही अ, चिंतेत आहोत की येणाऱ्या काळात आम्ही आपल्या मुलांना कसं शिकवणार. आणि आमच्याकडे बघून तर बऱ्याच लोकांनी तर आपल्या मुलांना शिक्षण देणंही बंद केलेलं आहे. कारण की आमच्यासारखे जर कर्मचारी उच्च शिक्षित जर कंत्राटी पद्धतीवर अतिशय कमी तुटपुंज्या मानधनात जर काम करत असतील तर शिक्षणामध्ये एवढा पैसा वेस्ट करून आपल्या अ, म्हणजे मुलांचं भविष्य बर्बाद करण्यापेक्षा त्यांना एखादा धंदा टाकून अ, अ, काहीतरी आपल्या पायावर उभं करण्याचे अ, प्रकार अ, आमच्या अ, नजरेसमोर आहे. त्यामुळे शासनाला अशी विनंती आहे की ॲटलिस्ट आम्ही जितके कर्मचारी उच्च शिक्षित आहोत किंवा पोस्ट ग्रॅज्युएट पण लोक आहेत जे अतिशय कमी मानधनामध्ये, म्हणजे एका चपराशाच्या पगारावर पोस्ट ग्रॅज्युएट लोक काम करतात, याची दखल कृपया शासनाने घ्यावी. आणि ऑलरेडी तर जी आर काढलेलाच आहे, त्याची अंमलबजावणी जर लवकरात लवकर केली तर जनतेमध्ये एक चांगला मेसेज जाईल. अ, जे पालक आपल्या मुलांना शिकवत आहेत त्याही लोकांना एक मोटिवेशन मिळेल की बा अ, चला आज नाही उद्या तर लोक परमनंट होतील. त्यामुळे आणि शासन आमच्याकडून नेहमीच शंभर टक्के काम करण्याचं म्हणजे यांच्याकडून होईल बा अशी अपेक्षा करतो, परंतु आम्ही आपलंच पोट बरोबर भरू शकत नाही तर आम्ही कशा पद्धतीने काम करणार याचाही बरेचदा आम्हाला विचार येतो की शंभर टक्के आउटपुट आमच्याकडून निघत नाही. त्यामुळे बरेचदा अ, मनात न्यूनगंड तयार होतो. अ, म्हणून शासनाला अशी विनंती आहे की जी आरची लवकरात लवकर अंमलबजावणी.